श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपण अगदी थोड्याच दिवसापूर्वी 2024 या नवीन वर्षात पदार्पण केले आहे आणि या नवीन वर्षात पहिलाच येणारा मराठमोळा सण म्हणजे मकर संक्रांत. तिळगुळ वाटून, पतंग उडवून आनंदात आणि उत्साहात आपण हा मकर संक्रांत सण साजरा करत असतो. तसेच या संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजनाला देखील तितकंच विशेष महत्त्व असतं. तर आपण आज या व्हिडिओमध्ये या मकर संक्रांतीला सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसली पाहिजे, त्याचबरोबर कोणत्या दोन रंगाच्या साड्या चुकूनही या मकर संक्रांतीच्या दिवशी नेसायच्या नाहीत, त्याचबरोबर बांगड्या घालत असताना कोणत्या रंगाच्या बांगड्या चुकूनही घालू नये याच्याविषयीची अगदी महत्त्वपूर्ण माहिती आपण अगदी थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर संपूर्ण महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणत आपण अगदी आनंदाने आणि उत्साहाने हा मकर संक्रांत सण साजरा करत असतो. त्याचबरोबर या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजेच सुवासिनी महिला एकमेकींना वाण देखील देत असतात. हा दिवस नाती दृढ करण्यासाठी आणि नवीन नाती जोडण्यासाठी असतो. तर दरवर्षी 14 जानेवारी किंवा 15 जानेवारीला आपण मकर संक्रांत हा सण साजरा करत असतो. या मकर संक्रांतीला बहुतांश ठिकाणी काळ्या रंगाची वस्त्र, काळ्या रंगाच्या साड्या परिधान केल्या जातात. त्यामागे देखील काही विशेष गोष्टी देखील सांगितल्या जातात. असं म्हणतात की जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याची पत्नी छाया म्हणजेच सावली हिनं काळी वस्त्र परिधान केली होती आणि याचा एका पुराणकथेत देखील उल्लेख केलेला आहे. आणि तेव्हापासूनच या काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचे वस्त्र या मकर संक्रांतीला परिधान करण्याची किंवा साडी नेसण्याची पद्धत रूढ झाली. या साडीला काळी चंद्रकळा असं देखील म्हटलं जातं. आपले हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक सण ज्या ज्या ऋतूमध्ये येतो त्यानुसार तो सण साजरा करण्याची वेगवेगळी परंपरा पद्धत आपल्याकडं आहे. आपल्याकडे काळा रंग हा अशुभ रंग मानला जातो. मात्र मकर संक्रांत हा एकमेव असा सण आहे की ज्याला काळे कपडे परिधान करून हा सण साजरा करण्यात येतो. काळ्या रंगाची वस्त्र ही बाहेरून उष्णता शोषून घेऊन आपलं शरीर उबदार ठेवतात आणि म्हणूनच या मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाची वस्त्र परिधान करण्याची प्रथा पडली. यामुळं संक्रांत आली की बाजारामध्ये आपल्याला काळ्या रंगाच्या साड्या किंवा काळ्या रंगाची पुरुषांकरिता कपडे आपल्याला दिसू लागतात. त्याचबरोबर नवीन लग्न झालेल्या मुलीसाठी देखील या सणाला विशेष महत्त्व असतं. नवविवाहित वधूच्या पहिल्या संक्रांतीला तिला काळी साडी भेट म्हणून दिली जाते.
परंतु असं म्हटलं जातं की ज्या रंगावरती बसून संक्रांत येते तर त्या रंगाची साडी किंवा वस्त्र या मकर संक्रांतीच्या दिवशी परिधान केली जात नाहीत. तर यंदा संक्रांत ही काळ्या रंगाची वस्त्र परिधान करून येत आहे आणि त्यामुळं आपल्याला यंदा मकर संक्रांतीला काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. म्हणजेच या मकर संक्रांतीला आपण चुकूनही काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाची कोणतीही वस्त्र परिधान करायची नाहीत. त्याचबरोबर दुसरा जो रंग आहे तर तो म्हणजे सफेद रंग, पांढरा रंग. पांढऱ्या रंगाची आणि काळ्या रंगाची साडी किंवा इतर कोणतीही वस्त्र आपण या मकर संक्रांतीच्या दिवशी नेसायची नाहीत किंवा घालायची नाहीत. या ज्या दोन साड्या आहेत, आता काळा रंग हा तर मकर संक्रांतीला शुभ मानला जातो, या दिवशी ह्या काळ्या रंगाची साडी किंवा वस्त्र परिधान केली जातात. परंतु यंदा मकर संक्रांत ही काळ्या रंगावरती येत असल्यामुळं आपण या रंगाची साडी नेसायची नाही. त्याचबरोबर पांढरा रंग हा देखील नकारात्मकता दर्शवत असतो आणि त्यामुळंच आपला हा जो सण आहे मकर संक्रांत, तर हा सण सौभाग्याचा, आनंदाचा आणि उत्साहाचा सण आहे आणि त्यामुळंच आपण हा जो सफेद रंग आहे, पांढरा रंग आहे, तर हा नकारात्मकता दर्शवणारा रंग असल्यामुळं आपण या मकर संक्रांतीच्या दिवशी काळा रंग, त्याचबरोबर हा पांढरा रंग या दोन रंगाची साडी किंवा कोणतीही वस्त्र परिधान करायची नाही. त्याचबरोबर इतर कोणत्याही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणताही रंग निवडू शकता आणि त्या रंगाची तुम्ही साडी परिधान करू शकता. तर त्यापैकीच पहिला जो रंग आहे तर तो रंग आहे हिरवा. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये हिरव्या रंगाला देखील विशेष महत्त्व आहे. आपल्याकडं लग्नामध्ये नवरी देखील हिरव्या रंगाचा चुडा घालत असते, हिरव्या रंगाचा शालू परिधान करते. त्याचबरोबर सौभाग्यवती स्त्रिया आपल्या सौभाग्यामध्ये वाढ व्हावी यासाठीच हिरव्या रंगाच्या बांगड्या घालत असतात, परिधान करत असतात आणि म्हणूनच आपण या मकर संक्रांतीला देखील आपल्या सौभाग्यामध्ये वाढ व्हावी, आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावे यासाठी आपण हिरव्या रंगाची साडी अवश्य परिधान करायची आहे. आता पुढील जो शुभ रंग आहे, ज्या शुभ रंगाची आपल्याला या मकर संक्रांतीला साडी अवश्य नेसायची आहे, तर तो रंग आहे लाल. लाल रंग हा देवी लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय रंग आहे. त्याचबरोबर सौभाग्यवती स्त्रिया आपल्या कपाळाला जे सौभाग्याचं लेणं लावतात म्हणजेच हळदी कुंकू, तर हे कुंकू देखील लाल रंगाचं असतं आणि सौभाग्यवती स्त्रिया आपलं सौभाग्य अखंड राहावं, आपल्या सौभाग्यामध्ये वाढ व्हावी म्हणून या लाल रंगाचे कुंकू किंवा लाल रंगाची टिकली आपल्या कपाळी, आपल्या माथी लावत असतात आणि म्हणूनच आपल्या सौभाग्यामध्ये वाढ व्हावी, आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपल्याला या मकर संक्रांतीला या लाल रंगाची शुभ रंगाची साडी अवश्य नेसायची आहे. त्याचबरोबर तुम्ही केशरी म्हणजेच नारंगी रंगाची साडी देखील परिधान करू शकता, नेसू शकता, कारण केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. केशरी रंग त्याग, ज्ञान, शुद्धता यांचं प्रतीक मानला जातो. त्याचबरोबर केशरी रंग हा शौर्य, बलिदान आणि वीरता यांचे प्रतीक मानला जातो. तसेच केशरी रंग हा दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करत असतो आणि त्यामुळेच आपल्याला या मकर संक्रांतीला केशरी रंगाची साडी नेसली तरी देखील चालू शकते. त्याचबरोबर महिलांचा आवडता रंग म्हणजेच गुलाबी, तर या गुलाबी रंगाची देखील तुम्ही साडी नेसू शकता. त्याचबरोबर तुम्ही निळ्या रंगाची साडी नेसू शकता, जांभळ्या रंगाची साडी नेसू शकता, राखाडी रंगाची साडी नेसू शकता. कोणत्याही रंगाची तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साडी नेसू शकता. परंतु साडी नेसत असताना तुम्ही जितका भडक रंग, डार्क रंग असेल तर त्या रंगाची साडी तुम्ही नेसायची आहे, कारण भडक रंग हा उष्णता शोषून घेणारा रंग आहे आणि त्यामुळं आपले शरीर उबदार राहावे यासाठी आपल्याला या मकर संक्रांतीच्या दिवशी या भडक रंगाची साडी अवश्य नेसायची आहे. म्हणजेच हे जे रंग आहेत तर हे रंग आपले थंडीपासून बचाव करणारे आहेत आणि त्यासाठीच आपल्याला या रंगांची साडी अवश्य परिधान करायची आहे, नेसायची आहे. त्याचबरोबर इतर जी कपडे आहेत तर ते देखील आपण या रंगाचे परिधान करू शकता. त्याचबरोबर हे शुभ रंग देखील मानले जातात. परंतु या सर्व रंगामध्ये मी अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्ही काळा रंग आणि पांढरा रंग, सफेद रंग वर्ज्य करून आपण बाकी कोणत्याही रंगाची आपल्या आवडीनिवडीप्रमाणे साडी परिधान करू शकता, नेसू शकता. परंतु काळा आणि पांढरा रंग चुकूनही आपण या मकर संक्रांतीला परिधान करायचा नाही. आता आपण साडीविषयीची माहिती जाणून घेतली, आता आपण बांगड्यांविषयीची माहिती जाणून घेऊया. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या रंगाच्या बांगड्या आपल्याला चुकूनही घालायच्या नाहीत. तर बांगडी हा एक महिलांचा अलंकार असून 16 शृंगारांपैकी एक अलंकार हा बांगडी मानला जातो. प्रत्येक महिलेला शृंगार हा करायला आवडत असतो. जरी रोज सगळ्या महिला शृंगार करत नसतील तरी देखील सणासुदीला हा शृंगार या महिला करत असतात. बांगड्या या खूप महत्त्वाच्या असतात, त्या महिलांच्या आयुष्यात खूप महत्त्वाच्या असतात. महिलांनी काळा रंग सोडून सगळ्या रंगाच्या बांगड्या घातल्या तरी देखील चालू शकतात. काळ्या रंगाच्या बांगड्या महिलांनी शक्यतो घालू नयेत. महिलांसाठी हिरव्या रंगाच्या बांगड्या या शुभ मानल्या जातात. हिरव्या रंगाच्या बांगड्या जर महिलांनी घातल्या तर त्या महिलांना बुधग्रह प्रसन्न होतो असं देखील म्हटलं जातं आणि त्यामुळं हिरव्या रंगाच्या बांगड्या महिलांनी अवश्य घालायच्या आहेत. आपले हिंदू धर्मामध्ये लाल रंग जितका शुभ मानला जातो तितकाच हिरवा रंग देखील शुभ मानला जातो. लग्नात मुलीच्या हातामध्ये देखील हिरव्या रंगाचा चुडा घातला जातो. आजकाल महिला या काचेच्या बांगड्याऐवजी प्लॅस्टिकच्या बांगड्या वापरतात, पण काचेच्या बांगड्या या नेहमी हातात घालाव्यात. पण त्यातही तोटा होतो की काचेची बांगडी घालताना जर फुटली किंवा आपल्या हाताला लागू शकत असेल त्यामुळं आपण प्लॅस्टिकच्या बांगड्या घातल्या तरी चालतात, पण एक तरी हातामध्ये आपल्या काचेची बांगडीही असायलाच हवी. महिलांनी आता ही काचेची बांगडी का घालावी असा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. तर या बांगड्या घातल्यामुळे महिला चालत असताना या बांगड्यांचे म्हणजे हातातील बांगड्यांचे घर्षण होते आणि त्या बांगड्यांचा आवाज होतो आणि त्यामुळं आपल्या घरामध्ये एक प्रकारचं सकारात्मक वातावरण निर्माण होतं, घरामध्ये प्रसन्न वातावरण निर्माण होतं. त्याचबरोबर महिलांच्या मासिक पाळीच्या समस्या देखील कमी होतात आणि महिलांची पाळी देखील नियमित येण्यास मदत होते.
पूर्वीच्या काळी महिला 16 शृंगार करत होत्या, त्यामुळं पूर्वी महिलांना अशा प्रकारचे आजार होत नव्हते. मकर संक्रांत हा नवीन वर्षातला पहिला सण असतो, त्यामुळं या मकर संक्रांतीला महिलांनी बांगड्या या आपल्या हातामध्ये घातल्याच पाहिजेत. बांगड्या घालत असताना या बांगड्यांमध्ये लाखेच्या चुड्याला देखील विशेष महत्त्व असतं आणि त्यामुळंच या मकर संक्रांतीला महिलांनी हातामध्ये बांगड्या भरत असताना त्याचबरोबर लाखेचा चुडा देखील अवश्य आपल्या हातामध्ये घालायचा आहे. हा लाखेचा चुडा हातात घालताना असं म्हणतात की लाख मोलाचा लाखेचा चुडा, सुखाने राहो तुमचा नवरा बायकोचा जोडा, आणि हा चुडा महिलांच्या हातामध्ये घातला जातो. तर अशा प्रकारे आपण या मकर संक्रांतीला हा जो लाखेचा चुडा आहे तर हा चुडा आपल्या हातामध्ये अवश्य घातला पाहिजे. त्याचबरोबर आपण बांगड्या घालत असताना आपल्याला काचेच्याच बांगड्या घालायच्या आहेत. हिरव्या रंगाच्या, प्लॅस्टिकच्या किंवा लाल रंगाच्या इतर कोणत्याही रंगाच्या बांगड्या या मकर संक्रांतीला परिधान करायच्या नाहीत, घालायच्या नाहीत. त्याचबरोबर आता या काचेच्या बांगड्या घालत असताना जर तुम्ही एका हातामध्ये जर 6 बांगड्या घालत असाल तर दुसऱ्या हातामध्ये आपल्याला एक वाढीव बांगडी घालायची आहे. तर ही वाढीव बांगडी म्हणजेच आपल्याला एका हातामध्ये 6 तर एका हातामध्ये 7 बांगड्या अशा प्रकारे आपल्याला बांगड्या घालायच्या आहेत. तुम्ही जर एका हातामध्ये 1 डझन बांगड्या जर घालणार असाल म्हणजे 12 जर घालणार असाल तर दुसऱ्या हातामध्ये आपल्याला 13 बांगड्या घालायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला कोणत्याही हातामध्ये एका हातापेक्षा एक बांगडी जास्त वाढीव घालायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला या मकर संक्रांतीला हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या घालूनच महिलांनी वौसा घ्यायचा आहे, एकमेकींना वाण द्यायचा आहे आणि अशा प्रकारे मकर संक्रांत ही आपल्याला साजरी करायची आहे. त्याचबरोबर या मकर संक्रांतीला मी अगोदर सांगितल्याप्रमाणे लाखेचा चुडा आपण या हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यानंतर आपल्या हातामध्ये या बांगड्यांच्या पाठीमागे लाखेचा चुडा आपल्याला अवश्य घालायचा आहे. आता हा चुडा जो आहे तर तो चुडा मातीचा असतो, त्यामुळे हा चुडा काही जास्त काळ टिकत नाही आणि त्यामुळं आपण जरी मकर संक्रांतीच्या अगोदर जरी 4 दिवस बांगड्या घातल्या असतील तरी देखील आपल्याला हा जो लाखेचा चुडा आहे तर हा चुडा आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशीच घालायचा आहे किंवा आदल्या दिवशी घातला तरी देखील चालू शकतो, परंतु हा मातीचा असल्यामुळं हा अतिशय नाजूक असतो आणि त्यामुळं तो लगेच फुटण्याची शक्यता असते. त्यामुळं आपण हा चुडा घालत असताना काळजीपूर्वक घालायचा आहे आणि हा चुडा घालत असताना आपण ज्या हिरव्या बांगड्या घालत आहोत तर त्याच्या पाठीमागे आपल्याला हा चुडा गरम करून घालायचा आहे. तर अशा प्रकारे मी आज तुम्हाला ज्या रंगांच्या शुभ रंगांच्या ज्या साड्या सांगितलेल्या आहेत तर त्यापैकी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे निवडीप्रमाणे कोणत्याही रंगाची साडी परिधान करून नेसून, त्याचबरोबर मी ज्या 2 साड्या सांगितलेल्या आहेत म्हणजेच काळी आणि सफेद रंगाची, पांढऱ्या रंगाची या साड्या आपल्याला चुकूनही या मकर संक्रांतीला घालायच्या नाहीत. या साड्या टाळून आपण ही मकर संक्रांत अगदी आनंदाने आणि उत्साहाने आपण ही साजरी करायची आहे. त्याचबरोबर बांगड्या घालताना देखील मी जे नियम सांगितलेले आहेत तर त्याच नियमाप्रमाणे आपल्याला या बांगड्या आपल्या हातामध्ये घालायच्या आहेत. आणि अशा प्रकारे आपण ह्या बांगड्या आणि या प्रकारच्या साड्या नेसून अगदी उत्साहाने आणि आनंदाने ही मकर संक्रांत साजरी करायची आहे. तर अशा प्रकारे आज आपण लवकरच येणाऱ्या मकर संक्रांतीला महिलांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी घालणं टाळायचं आहे याविषयीची अगदी महत्त्वपूर्ण माहिती आपण अगदी थोडक्यात जाणून घेतलेली आहे. त्याचबरोबर या मकर संक्रांतीला बांगड्या हातामध्ये घालत असताना चुकूनही कोणत्या रंगाच्या बांगड्या घालू नये, त्याचबरोबर कोणते नियम अवश्य पाळायला हवेत याविषयीची अगदी महत्त्वपूर्ण माहिती आपण अगदी थोडक्यात जाणून घेतलेली आहे. तर मी जे नियम तुम्हाला सांगितलेले आहेत व जे शुभरंग सांगितलेले आहेत तर त्याप्रमाणेच तुम्ही या मकर संक्रांतीला साडी अवश्य नेसावी आणि त्याचप्रमाणे बांगड्या घालून आपल्याला ही मकर संक्रांत अवश्य साजरी करायची आहे. तर अशा प्रकारे आपला आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती इथंच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.